नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या विश्वसनीय चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण I T आयचा जो option form आहे तो कसा भरायचा याविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, गुगल या ब्राउझरवरती यायचं आहे. ठीक आहे, इथं आल्यानंतर तुम्हाला टाईप करायचं आहे D V admission D B T. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लिंक ओपन होईल. या लिंकवर तुम्हाला पोहोचायचं आहे, जी पहिलीच तुमची लिंक असणार आहे. याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही एका नवीन पेजवरती पोहोचाल. ठीक आहे, इथं आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन झालेला दिसेल. पण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपण ऑलरेडी लॉग इन केलेला आहे, ऑलरेडी आपण form सबमिट केलेला आहे, form कन्फर्म केलेला आहे. ठीक आहे, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन टॅब ओपन होईल. ठीक आहे, नवीन टॅब ओपन होईल. नवीन टॅब ओपन झाल्यानंतर तुम्हाला बघा या प्रकारे कॅन्डिडेट लॉग इन असं दिसायला लागेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो रजिस्टर नंबर आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड फिलअप करायचा आहे. पासवर्ड फिलअप केल्यानंतर तुम्हाला जो तुमचा कॅप्चा दिसतोय, समोर जे नाव दिसत आहे, जे स्पेलिंग्स दिसत आहेत त्या टाईप करून घ्यायच्या आहेत. त्या टाईप करताना बघा व्यवस्थित टाईप करायच्या आहेत, आपल्याला चुकवायच्या नाहीत. ठीक आहे, हे व्यवस्थित भरा. ठीक आहे, हे आपोआप कॅपिटलमध्ये येतं, याच्यात काळजी करण्याची काही गरज नाही. ठीक आहे, कॅपिटल स्मॉलची काळजी करायची नाही, ते सगळं कॅपिटलमध्ये येतं. हे सर्व कॅप्चा कोड भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याला हा इंटरफेस ओपन होईल. इथं महत्त्वाची गोष्ट मित्रांनो ती अशी आहे, बघा तुम्ही ॲप्लिकेशन form भरला आहे का तर तो कंप्लीट झाला आहे, ग्रीन कलरमध्ये शो करतो आहे. त्यानंतर तुम्ही फीस भरलेली आहे का तर तुम्ही फीसही भरलेली आहे. त्यानंतर तुमचं form कन्फर्म झाला आहे का तर form कन्फर्म झालेला आहे. आणि या ठिकाणी चौथी जी ॲक्शन आहे ती कंप्लीट नाही आहे, ती म्हणजे तुमचा option form फिलअप केलेला नाही, जो की आपण आता कसा फिलअप करायचा याविषयी माहिती घेणार आहोत. ठीक आहे, चला तर काय करायचं तुम्हाला बघा आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात अगोदर इथं या टॅबवरती क्लिक करायचं आहे, ॲडमिशन ॲक्टिव्हिटीज. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक लक्षात येईल की इथं ऑप्शन्स तुमच्यासमोर काय होतील, ओपन व्हायला लागतील. ठीक आहे, याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक चार ऑप्शन्स ओपन होतील. हे मी जरा झूम करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. हे चार ऑप्शन्स आल्यानंतर तुम्हाला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, पहिला option तुमचा form सध्या ओपन आहे, हा टॅब ओपन आहे. सेकंड टॅब जो आहे सबमिट चेंज ऑप्शन्स किंवा प्रिफरन्स, म्हणजे तुम्ही form सबमिट करू शकता, त्याच्यानंतर चेंज ऑप्शन्स करू शकता किंवा प्रिफरन्स <coughs> व्यवस्थित असाइन करू शकता. ठीक आहे, तर हेच आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन टॅब ओपन होईल. इथेही माहिती माहिती वाचून घ्यायची आहे. ठीक आहे, निवडलेला पहिला जो इन्स्ट्रक्शन आहे ते वगैरे वाचून घ्या. निवडलेल्या व्यवसायासमोर I M C असे नमूद केले असल्यास उमेदवारास संबंधित संस्थेच्या I am सीच्या नियमानुसार प्रशिक्षण शुल्क भरावे लागेल. I am C म्हणजे असतं इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कोटा किंवा कमिटी. या कमिटीची जी फीस असेल ती तुम्हाला भरावी लागेल. तरी उमेदवारांनी संबंधित संस्थेत माहिती घेऊनच असा पर्याय निवडावा. I M C म्हणजे मॅनेजमेंटचं जे कोटा आहे तर त्या कोट्याला I M C असं म्हणतात. त्याचा व्हिडिओ, त्याच्याविषयीचा जो व्हिडिओ आहे तो एक दोन दिवसात अपलोड होईल. ठीक आहे, निवडलेल्या ट्रेडसमोर किंवा निवडलेल्या कोर्ससमोर ड्युअल ट्रेनिंग असे नमूद केले असल्यास उमेदवारास अभ्यासक्रमानुसार इंडस्ट्रीमध्ये हजर राहून सहा महिने ऑन जॉब ट्रेनिंग करावी लागेल. ठीक आहे, तरी उमेदवारांनी संस्थेत माहिती घेऊनच असा पर्याय निवडावा. जर ऑप्शनसमोर तुम्हाला ट्रेड निवडत असताना किंवा कोर्स निवडत असताना जर ड्युअल ट्रेनिंग असं लिहिलेलं असेल, ठीक आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला सहा महिने इंडस्ट्रीमध्ये किंवा कंपनीमध्ये जाऊन तो ट्रेडची जी प्रॅक्टिकल नॉलेज आहे ते घ्यावं लागणार आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी काळजीपूर्वक कोर्स निवडत असताना पाहायच्या आहेत. ठीक आहे, चला याच्यावरती ओके असं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन्स दिसायला लागतील. हे ऑप्शन्स असे आहेत बघा. पहिला ऑप्शन आहे तुमच्याकडं इन्स्टिट्यूट वाईज, ठीक आहे, आणि दुसरा आहे ट्रेड वाईज. म्हणजे जो तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे तो तुम्हाला इन्स्टिट्यूटनुसार निवडायचा आहे का ट्रेड वाईज निवडायचा आहे. मी तुम्हाला इथं प्रिफर करेल तर तुम्ही इन्स्टिट्यूट वाईज निवडायचा आहे. कुठल्या इन्स्टिट्यूटमधला निवडायचा आहे तर तुम्हाला इन्स्टिट्यूटचा प्रकार निवडायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांनी कंपल्सरी, मी सांगतोय म्हणून कंपल्सरी गव्हर्मेंट कॉलेज निवडायचं आहे. चार राऊंडनंतर तुम्ही प्रायव्हेटमध्ये सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. चार राऊंड घेण्या अगोदर तुम्ही काय करायचं आहे, कंपल्सरी गव्हर्मेंट कॉलेजमध्येच नंबर कसा लागेल याची काळजी घ्यायची आहे. कोणीही सगळ्यात अगोदर प्रायव्हेट कॉलेज निवडायचं नाही. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट या ठिकाणी मी निवडत आहे बीड. ठीक आहे, तालुका बीडमधला कुठल्या तालुक्यात तुम्हाला ट्रेड सिलेक्शन करायचं आहे किंवा कोर्स सिलेक्शन करायचं, तर मी ठिकाणी बघा बीडमध्ये येत आहेत अंबेजोगाई तालुका, आष्टी तालुका, बीड तालुका, त्याच्यानंतर धारूर, गेवराई, केज, माजलगाव. तर ठीक आहे, या ठिकाणी बीडच तालुका निवडत आहे. आणि इन्स्टिट्यूट तुम्हाला कुठलं पाहिजे बीडमधलं, तर गव्हर्मेंट आहे म्हणून गव्हर्मेंटच आलेलं आहे. याच्यानंतर सर्च या बटनावर क्लिक करायचं. बघा आता वरती बघा तुम्हाला हा ऑप्शन जशाल तसा दिसतील. त्याच्यानंतर खाली खाली यायचं आहे तर बीडमध्ये एकूण बघा बीडमध्ये या गव्हर्मेंट कॉलेजला, बीडचे जे गव्हर्मेंट कॉलेज आहे या कॉलेजमध्ये एकूण ट्रेड जर बघितलं आपण विद्यार्थी मित्रांनो तर एकूण ट्रेड जे दिलेले आहेत ते आहेत एकवीस ट्रेड. ठीक आहे, एकवीस ट्रेड जे आहेत ते व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत. या एकवीस ट्रेडवरती बघितल्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात येईल.
व एकवीस ट्रेड घेतल्यानंतर तुम्हाला बघा इथं ट्रेडची नावं दिसतील. बघा इथं जे आहेत सेकंड याच्यामध्ये कोर्सेस कोणते आहेत आणि होम डिस्ट्रिक्ट कोर्सेस आणि ॲक्शन. बघा other than other than other than. बघा इथं कुठंही तुम्हाला I M C असं नाव दिसणार नाही. बीडचे जे सर्व कोर्सेस आहेत ते सगळे काय आहेत, एन एस क्यू एफ आहेत. I am सीमधले ट्रेड कुठलाही नाही. ठीक आहे. यानंतर बघा पहिला जो कोर्स आहे, ठीक आहे, या विद्यार्थ्याला समजा आपण असं गृहीत धरूयात की बीडमधला कोपा म्हणजे computer operator and training assistant हा कोर्स निवडायचा आहे, तर त्याने याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्यावेळेस ब्ल्यू टिक येईल त्यावेळेस तुमचा हा कोर्स सिलेक्शन झालेला आहे. दुसरा जो कोर्स असणार आहे त्या ठिकाणी बीडच्याच ट्रेडमधला तो निवडला आहे, इलेक्ट्रिशियन हा ट्रेड निवडलेला आहे. ठीक आहे. या ठिकाणचे त्यांनी दोन ट्रेड निवडलेले आहेत. त्याच्यानंतर त्याला असं वाटलं की मशिनिस्ट हा कोर्स निवडावा, तर या ठिकाणचे तीन कोर्स निवडलेले आहेत. यानंतर त्याला असं वाटतं की बीड सोडून मला आता बीडच्या इतर तालुक्यामधला किंवा बीडच्या इतर जिल्ह्या बीडच्या इतर तालुक्यामधला मला कोर्स निवडायचा आहे, तर याने जवळच्या जवळ पडेल म्हणून तालुका निवडलेला आहे गेवराई. ठीक आहे. गेवराई तालुका जो आहे या ठिकाणी त्यांनी निवड केलेली आहे. इन्स्टिट्यूट घेऊयात आपण इथं गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट. ठीक आहे. गेवराई बीड जिल्हा तालुका गेवराई या ठिकाणी फक्त सर्च करूयात आपण. सर्च केल्यानंतर बघा इथं I M C seat आहे. बघा सेकंड नंबरचं जे सीट आहे तर तिथं I M C बघा लिहिलेलं आहे त्यांनी. As per the rules of I M C you have to pay fees सतरा हजार. ठीक आहे. बघा ड्रेस मेकिंगची फीस असेल एक हजार रुपये. अशा प्रकारे त्यांनी क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे मुद्द्यांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये कुठलेही कन्फ्युजन राहू नये म्हणून. ठीक आहे. तर त्या ठिकाणी ते व्यवस्थित बघून तुम्हाला काय करायचं आहे, option फिलअप करायचे आहे. ठीक आहे. या ठिकाणी यांनी वायरमन हा ट्रेड निवडलेला आहे. आता या विद्यार्थ्याचे बघा आता आपण इथं साईडला तुम्हाला दिसत असेल <clears throat> step टूमध्ये generate and save D P F P D F. ठीक आहे. आता हे नाही करताही तुम्हाला व्यवस्थित कळून येईल. बघा आपण याच्यावरती एकदा क्लिक करूयात, काय काय निवडले तुम्ही. तर बघा या विद्यार्थ्यांनी आता एकूण चार कोर्सेस निवडलेले आहेत. ठीक आहे. बघा पहिला कोर्स आहे government industrial training institute, तालुका बीड, जिल्हा बीड. ठीक आहे. या ठिकाणचा त्यांनी निवडलेला आहे कोपा. ठीक आहे, पहिला कोर्स. दुसरा कोर्स आहे बीडच्या डिस्ट्रिक्टमधला इलेक्ट्रिशियन. दुस तिसरा कोर्स आहे मशिनिस्ट बीडच्याच याच्यामधला, आणि चौथा आहे तुमचा government industrial training institute Beed. आता याच्यामध्ये सिक्वेन्स खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ठीक आहे. तर सिक्वेन्स का महत्त्वाचा आहे ते बघा एकदा महत्त्वाचं सांगतो मला. बघा या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांनी पहिला जो कोर्स निवडलेला आहे तो असणार आहे बघा, पहिला कोर्स त्याने जर समजा बीड घेतला इलेक्ट्रिशियनचा तर या ठिकाणी जर त्याचा हा जो पहिला क्रमांकावरचा कोर्स आहे या ठिकाणी जर याचा नंबर लागला तर याला कंपल्सरी ॲडमिशन घ्यावं लागेल. की काय म्हणतोय मी, कंपल्सरी. तुम्ही जे ट्रेड्स ऑप्शन्स निवडले शंभर निवड ट्रेड्स तुम्ही निवडू शकता. शंभरपैकी जे ठीक आहे शंभरपैकी तुम्ही जो ट्रेड पहिला असेल त्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी ॲडमिशन घ्यावं लागेल. आणि ही कंपल्सरी ॲडमिशन घेतल्यानंतर ठीक आहे तुम्हाला तिथं कंपल्सरी ॲडमिशन घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, कोर्सचं सिलेक्शन करायचं आहे. ज्यावेळेस तुमचे प्रायोरिटीज फायनल होतील त्या generate and save P D एफवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पी डी एफ डाउनलोड होईल. ही तुमची कन्फर्मेशनची स्लिप असणार आहे. जर तुम्हाला वाटलं याच्यात चेंज करायचं आहे तर तुम्ही चेंजही करू शकता. ज्यावेळेस तुमचं कन्फर्मेशन होईल त्यावेळेसच तुम्हाला काय करायचं आहे, form सबमिट करायचा आहे, तोपर्यंत सबमिट करायचा नाही. हे तुम्ही ऑप्शन्स डिलीटसुद्धा करू शकता. बघा, अशा प्रकारे तुम्हाला ह्या डिलीट या साईनवरती क्लिक करून तुम्ही काय करू शकता, डिलीट करू शकता. ठीक आहे, इथं या विद्यार्थ्याचे आता ऑप्शन्स किती राहिले, दोन. ठीक आहे, हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जनरेट अँड सेव्ह या पी डी एफवरती क्लिक करून तुम्हाला काय करायचं आहे, पी डी एफ सेव्ह करून घ्यायची आहे. ही सर्व माहिती तुम्ही मोबाईलवरती सुद्धा काय करू शकता, भरू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला इंटरनेट कॅफेवर जाण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, याच्यानंतर जर कोणाला काही डाऊट असेल तर डाऊट कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you very much.